Kolhapur शहराची हद्दवाढ झालेली नाहीये. सार्वजनिक सुविधा निर्माण करायला जागाच नाहीये. विकास आराखड्यात दर्शवल्याप्रमाणे सुविधांसाठी जागाच नसल्याचं हद्दवाढ कृती समितीनं स्पष्ट केलंय. महापालिकेनं आता Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी ठोस भूमिका घ्यावी, उपलब्ध हद्दीत सुविधांसाठी जागा आहे का याचा अहवाल चोवीस तासात द्यावा, अन्यथा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर जवाब दो आंदोलन छेडलं जाईल असा इशारा कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. बैठकीच्या वेळी अधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी झाली.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या मागणीबाबत सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनय झगडे यांच्यासमवेत बैठक झाली. लोकसंख्येनुसार शहरात जागेची उपलब्धता आहे का अशी विचारणा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी एक वर्षांपूर्वी तांत्रिक मुद्द्याच्या आधारे हद्दवाढीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्याचं पुढं काय झालं? हद्दवाढ नाही म्हणून विकास नाही आणि करही नाही अशी स्थिती असल्याचं इंदुलकर यांनी सांगितलं. ग्रामीण भागातील नागरिक महापालिकेच्या सुविधा वापरून हद्दवाढी विरोधात भूमिका घेत आहेत. माणुसकी म्हणून आम्ही शहरातून सुविधा देत आहोत असं सचिन चव्हाण यांनी सांगितलं. तर ग्रामीण भागातील गैरसमज दूर करण्यात महापालिकेची यंत्रणा कमी पडत असल्याचं महेश जाधव यांनी सांगितलं. बैठक सुरू असताना सहाय्यक संचालक विनय झगडे वारंवार फोनवर बोलत होते. त्यामुळे कृती समितीचे पदाधिकारी संतप्त झाले. अधिकारी फोनवर बोलत असतील तर आम्ही बैठक सोडून जातो असा आक्रमक पवित्रा आर के पवार यांच्यासह सर्व सदस्यांनी घेतला. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण झालं होतं. झगडे यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानं वादावर पडदा पडला. हद्दवाढीसाठी महापालिका सकारात्मक आहे, प्रशासनानं कोणतीही हयगय केलेली नाही असं विनय झगडे यांनी सांगितलं. हद्दवाढ समर्थक आणि विरोधी घटकांची एकत्रित बैठक होण्याची गरज असल्याचं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी सांगितलं. यावेळी बाबा पार्टे, सतीशचंद्र कांबळे, अशोक भंडारे, चंद्रकांत यादव, सुशील भांदिगरे, उदय भोसले, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, रमेश मस्कर, एम एस पाटील उपस्थित होते.